नमस्कार मैत्रिणींनो, सध्या Meeshoवरती सर्वात मोठा ब्लॉकबस्टर सेल सुरू आहे आणि या सेलमधून ना मी सुंदर असे स्ट्रेचेबल ब्लाऊज ऑर्डर केलेले आहेत आणि हे तेही कॉम्बो सेटमध्ये. हां, खूपच सुंदर असे हे ब्लाऊज आहेत आणि तेही अगदी कमी किमतीत मला मिळालेले आहेत. तर हे किमतीच्या मानाने योग्य आले आहेत की नाही, याची क्वालिटी कशी आली आहे आणि याची किंमत काय, हे सर्व गोष्टी मी व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. याशिवाय जर तुम्हाला हे ब्लाऊज आवडले आणि तुम्हाला जर खरेदी करायचे असतील तर हे या सर्व ब्लाऊजची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. नंबर एक, तर हा आहे सर्वात पहिला कॉम्बो सेट. तर यामध्ये मला दोन ब्लाऊज मिळालेले आहेत, एक आहे ब्लॅक कलर आणि दुसरा आहे पिंक कलर. तर हे दोन ब्लाऊज मला मिळालेले आहेत तीनशे सत्तावीस रुपयाला. त्यामधील हा आहे सर्वात पहिला ब्लाऊज, ब्लॅक आणि गोल्डन जरीमध्ये लायनिंग असलेला हा ब्लाऊज आहे आणि राऊंड नेक दिलेला आहे याला, तुम्ही बघू शकता. आणि या नेकला ना छोटीशी अशी ब्लॅक कलरमध्ये लेस दिलेली आहे, एकदम नाजूक अशी लेस दिलेली आहे. कटोरी पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज आहे आणि दोन्ही कटोरीची जी लाईन असते त्याच्यामध्ये ना अशा प्रकारे लेस दिलेली आहे. जी गळ्याला लेस दिलेली आहे तीच सेंटरला सुद्धा लेस दिलेली आहे, एकदम छोटीशी, आणि शॉर्ट स्लीव्ज आहेत याच्या. तुम्ही बघू शकता याच्यावरती ज्या गोल्डन लायनिंग आहेत ना त्या म्हणजे ते प्रिंट असते ना गोल्डन फॉईल प्रिंट, तशा पद्धतीचे नाही, चांगल्या क्वालिटीचे लायनिंग्स आहेत. जरी टाईपमध्ये या लायनिंग आहेत, ज्यामुळे या वॉश केल्यानंतरसुद्धा जाणार नाहीत अशा क्वालिटीच्या आहेत. आणि ही आहे ब्लाऊजची मागची बाजू. मागच्या बाजूचा जो गळा आहे ना थोडासा पहि समोरचा जो गळा आहे त्याच्यापेक्षा मोठा आहे आणि मागच्या बाजूलासुद्धा ब्लॅकवरती गोल्डन लायनिंग दिलेलं आहे, जरीचं लायनिंग. आणि याची क्वालिटी बघू शकता, स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे. कोणत्याही साडीवरती कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही घालू शकता अशा प्रकारचा ब्लाऊज आहे. आतल्या बाजूने सुद्धा तुम्ही फॅब्रिक बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, कसल्याही प्रकारचं टोचणार नाही. तर खूप सुंदर अशा प्रकारे हा ब्लाऊज मला रिसीव्ह झालेला आहे. यातला दुसरा जो पिंक कलरचा ब्लाऊज आहे तो सुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा प्रकारे रिसीव्ह झाला आहे. तर हा सुद्धा पूर्ण प्लेन पिंकवरती गोल्डन जरीचं काम आहे, सेम त्याच पॅटर्नमध्ये आहे, राऊंड नेक आहे आणि कटोरी पॅटर्नमध्ये आहे. तर दोन्हीही ब्लाऊज सेम कटोरी पॅटर्नमध्ये आहेत आणि सेम फॅब्रिकमध्ये आहेत, लायक्रा कॉटन फॅब्रिक आहे. दोन्हीही ब्लाऊजची क्वालिटी खूप चांगली आहे. फक्त आणि फक्त तीनशे सत्तावीस रुपयेमध्ये हे ब्लाऊज मिळणार आहेत. आणि हे ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीवरती स्टाईल करू शकता, काठपदर किंवा डिझायनर साडीवरती सुद्धा हे ब्लाऊज स्टाईल करता येतील अशा प्रकारचे आहेत आणि खूपच चांगली क्वालिटी याची रिसीव्ह झालेली आहे. तर मला तर हे दोन्हीही ब्लाऊज खूपच जास्त आवडले. जर तुम्हाला हे ब्लाऊज आवडले असतील आणि घ्यायचे असतील तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही नक्कीच ऑर्डर करा. खूपच सुंदर असे हे ब्लाऊज आहेत, कोणत्याही साडीवरती तुम्ही ट्राय करू शकता, एक नंबर अशी याची क्वालिटी आहे.
नेक्स्ट आहेत हे प्रिंटेड ब्लाऊज. यामध्ये सुद्धा दोन ब्लाऊज मला मिळालेले आहेत आणि हे मला फक्त आणि फक्त एकशे सत्तर रुपयाला मिळालेले आहेत. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते याची क्वालिटी कशा प्रकारे रिसीव्ह झाली आहे ते. त्यामधील सर्वात पहिला आहे हा रेड कलरमधील ब्लाऊज. संपूर्ण ब्लाऊज हा रेड कलरमध्ये आहे आणि हा आहे याचा फ्रंट नेक. तुम्ही बघू शकता राऊंड नेक दिलेला आहे आणि प्रिन्सेस कट पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज आहे. आणि या आहेत स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज दिलेले आहेत आणि संपूर्ण जो ब्लाऊज आहे ना तो रेड कलरमध्ये आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे ना प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे, जी वॉश केल्यानंतर सुद्धा जाणार नाही अशा क्वालिटीची आहे. चांगल्या क्वालिटीची ही प्रिंटेड डिझाईन आहे. वेगवेगळ्या कलरमध्ये ही प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे, त्यामुळे कोणत्याही साडीवरती कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये घालण्यासाठी किंवा डेली यूजसाठी सुद्धा एक नंबर असे हे ब्लाऊज आहेत. आणि याचं जे फॅब्रिक आहे एकदम सॉफ्ट स्ट्रेचेबल अशा प्रकारचं फॅब्रिक आहे. आणि याची मागची बाजू बघा, मागच्या बाजूचा गळा थोडासा डीप दिलेला आहे आणि संपूर्ण फॅब्रिक हे सेम पॅटर्नमध्ये आहे. प्रिंटेड डिझाईन आहे मागच्या बाजूला सुद्धा. खूपच सुंदर असा हा ब्लाऊज आहे. आणि हा आहे त्या सेटमधील दुसरा ब्लाऊज. येलोइश ऑरेंज अशा शेडमध्ये हा ब्लाऊज आहे आणि यावरती सुद्धा सेम पॅटर्नमध्ये प्रिंटेड डिझाईन दिलेली आहे. हा सुद्धा मी तुम्हाला ओपन करून दाखवते कशा प्रकारे रिसीव्ह झालेला आहे. हा ब्लाऊजसुद्धा सेम पहिल्या ब्लाऊजसारखाच सेम पॅटर्नमध्ये आहे. राऊंड नेक आहे, प्रिन्सेस कट पॅटर्न आहे, शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि त्याच्यावरती जशी सेम प्रिंटेड डिझाईन होती तशीच याच्यावरती सुद्धा दिलेली आहे. आणि दोन्हीचंही फॅब्रिक सेम आहे, एकदम सॉफ्ट लाईटवेट अशा प्रकारचं फॅब्रिक आहे. दोन्हीही ब्लाऊज खूपच सुंदर अशा प्रकारे रिसीव्ह झालेले आहेत. या दोन्हीचीही क्वालिटी मला खूपच जास्त आवडली आणि हे ब्लाऊज सध्या सेलमध्ये फक्त आणि फक्त एकशे सत्तर रुपयाला मिळत आहेत. तर पटकन ऑर्डर करा. डेली यूजसाठीच नव्हे तर तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या साडीवरती हे ब्लाऊज स्टाईल करू शकता. खूपच सुंदर आणि कम्फर्टेबल अशा प्रकारचे हे ब्लाऊज आहेत. पटकन ऑर्डर करा. नेक्स्ट आहे pack of five party wear blouse. तर यामध्ये टोटल पाच ब्लाऊजचा सेट मी ऑर्डर केलेला आहे आणि तेही फक्त चारशे दहा रुपयांमध्ये. तर याची क्वालिटी कशी रिसीव्ह झाली आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवते. यामध्ये टोटल पाच ब्लाऊज आहेत आणि पाच वेगवेगळ्या कलरचे हे ब्लाऊज आहेत. तर मी तुम्हाला एक एक ओपन करून दाखवते कशा प्रकारे रिसीव्ह झालेला आहे. हा आहे त्यामधील सर्वात पहिला ब्लाऊज. पिंक कलरमध्ये हा ब्लाऊज आहे. ही आहे फ्रंटची बाजू. तर फ्रंटला अशा प्रकारे राऊंड नेक दिलेला आहे आणि नेकला एकदम छोटीशी बघू शकता पिंक कलरमध्ये लेस दिलेली आहे, एकदम नाजूक अशी लेस दिलेली आहे आणि प्रिन्सेस कट पॅटर्नमध्ये हा ब्लाऊज आहे. शॉर्ट स्लीव्ज आहेत एकदम सॉफ्ट लाईटवेट याचं फॅब्रिक आहे. ब्लाऊजचं जे फॅब्रिक आहे ते एकदम सॉफ्ट आहे. संपूर्ण ब्लाऊज हा पूर्ण प्लेन पिंक कलरमध्ये आहे आणि त्यावरती पिंक कलरमध्येच थोडंसं शायनी अशा पॅटर्नमध्ये ना डॉटेड डिझाईन दिलेली आहे. आणि ही आहे मागची बाजू. मागच्या बाजूला सुद्धा राऊंड नेक दिलेला आहे. त्यामधील हा आहे नेक्स्ट गोल्डन कलरमधील ब्लाऊज. हा सुद्धा ब्लाऊज सेम पॅटर्नमध्ये आहे आणि सेम फॅब्रिक सेम डिझाईनमध्ये हा सुद्धा ब्लाऊज आहे. हा आहे फ्रंटचा नेक. फ्रंटला राऊंड नेक आहे आणि छोटीशी लेस दिलेली आहे. प्रिन्सेस कट पॅटर्न आहे, शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि हा ब्लाऊजसुद्धा सेम पहिल्या ब्लाऊजसारखाच सेम फॅब्रिकमध्ये सेम पॅटर्नमध्ये आहे. आणि बाकीचे जे कलर आहेत ते सुद्धा सेम अशाच पॅटर्नमध्ये आहेत. सेम पॅटर्न सेम डिझाईनमध्ये हे ब्लाऊज आहेत, फक्त वेगवेगळे कलर्स आलेले आहेत. तर हे जे ब्लाऊज आहेत ते डेली यूजच्या साड्यांवरती वापरण्यासाठी एकदम परफेक्ट आहेत, कम्फर्टेबल आणि लाईटवेट अशा प्रकारचे आहेत. तर हा जो पॅक ऑफ फायचा सेट आहे, हे ब्लाऊज तुम्ही कोणत्याही साडीवरती कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये मॅचिंगमध्ये कशाही पद्धतीने वापरू शकता. तर खूपच सुंदर अशी क्वालिटी या ब्लाऊजची सुद्धा रिसीव्ह झालेली आहे. एकदम लाईटवेट फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज आहेत. खूपच सुंदर आणि कम्फर्टेबल असे हे ब्लाऊज मला रिसीव्ह झालेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्लाऊज आवडले असतील आणि खरेदी करायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. खूपच सुंदर असे हे ब्लाऊज आहेत आणि सेलमध्ये अगदी कमी किमतीत मिळत आहेत, त्यामुळे पटकन ऑर्डर करा. आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारे व्हिडिओज पाहायला मिळतील.